खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे हा घास चिऊचा. चला गोष्ट सुरू करूया. चला जेवायला. मला नको. असं नाही करायचं. हा घास चिऊचा. चिऊ काय भात खाते? बाबा म्हणाला, चिऊ मुंगी खाते, तुला हवी? Shanu म्हणाला, ई नको नको. मनी उंदीर खाते, तुला हवा? नको नको. बकरी पाला खाते, तुला हवा? नको नको. कोंबडी अळी खाते, तुला हवी? नको नको. सरडा माशी खातो, तुला हवी? नको नको. गाय गवत खाते, तुला हवं? नको नको. बाबा म्हणाला, मग तुला काय हवं? Shanu म्हणाला, मऊ मऊ भात आणि गोड गोड पापा.